रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी ते आज कांद्याची आवक कशी आहे, बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते कोणत्या प्रतीच्या कांद्याला काय प्रतवारीनुसार बाजारभाव निघालेले आहेत, याचीही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते कांद्याची आवक ही कमी आलेली आहे, तर बाजारभावामध्ये चांगली सुधारणा आज पुणे गुलटेकडी ते झालेली आहे. तर पाहूयात आज पुणे गुलटेकडी ते काय परिस्थिती होती. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते साठपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आली होती. Big extra super V I P क्वालिटीच्या कांद्याच्या काही लॉटला चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक नंबर प्रतीचे चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. तर नंबर दोन प्रतीचे कांदे चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. ॲव्हरेज क्वालिटीचे कांदे चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर मीडियम क्वालिटीचे कांदे चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. गोल्टा गोल्टी तीन हजार पाचशे रुपयापासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये क्विंटल मागे तीनशे रुपयांची सुधारणा म्हणजेच किलो मागे तीन रुपयांची सुधारणा आज पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये झालेली आहे. मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल, आवक कमी, बाजारभावामध्ये सुधारणा आज दिसून आलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.